बुद्धाला सांगायचं आहे कुशलस्स उपसंपदा, मनुष्याने पाप करू नये तर मग काय करावं, तर त्याने कुशलच कर्म करावं. ते कुशल कर्म करणं म्हणजे चांगलं कर्म करणे. चांगलं कर्म करणं म्हणजे लोकांची सेवा करणे, लोकांना मदत करणे, दुसऱ्यांच्या कामी येणे, दुसऱ्याचं मन न दुखवणे. माणसाने माणसासोबत कसं वागलं पाहिजे, कसं जगलं पाहिजे, कोणती नातं ठेवली पाहिजे, मन हेच शिकवण बुद्ध देतात. मनुष्याने मनुष्यासोबत कसं राहावं याच्या पलीकडे बुद्ध काही शिकवत नाही. जर असं झालं जर असं झालं तर काय होईल? जगामध्ये मैत्री, करुणा, दया, प्रेम ह्या सगळ्या गोष्टी मोठ्या प्रमाणात जन्माला येईल. आणि जर मैत्री, करुणा, दया, शांती हे जर या जगामध्ये नांदली तर कोणी कोणाचा दुश्मन नाही, कोणी कोणाचा वैरी नाही, शत्रू नाही, शस्त्र नाही, शिव्या नाही, राग नाही, क्रोध नाही, द्वेष नाही, हे सगळं नष्ट होऊन जाईल. सगळी माणसं समान, सगळी माणसं सारखी, सगळी माणसं गुण्या गोविंदानं आपल्या गावामध्ये नांदत, असं झालं पाहिजे. असं काही देशांमध्ये होत नाही, अशा काही धर्मामध्ये होत नाही. आता काही देशांमध्ये बांबोळे टाकत आहे, युक्रेन, रूस नावाचे देश एकामेकाला जाळून टाकत आहे. हे कोण करत आहे? माणूसच माणसाला मारून टाकत आहे. अरे अरे अरे, हे काय आहे? हे माणसाचं शिकवण नाही होय, हे माणसाला नाही आवडत. हे पाप करणं, हे मारून टाकणं, रक्तपात करणे हे माणसाचा धर्म नाही होऊ शकत. म्हणून बुद्धाचं म्हणणं आहे सब पापस्स करणं, पाप करण्यापासून दूर राहा, लिप्त राहा, कुशल कर्म करत राहा, म्हणजेच खरी मानव सेवा होईल. हेच बुद्धाचं सांगणं आहे. म्हणून या परिवाराने खूप सुंदर या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. हा बुद्धाचा धम्म जगभर जावा याकरिता बाबासाहेबांनी पूर्ण आयुष्य, पूर्ण परिवार या कामासाठी वाळून दिलेला आहे, कुर्बान केलेला आहे. म्हणून आम्ही सुद्धा आमच्या आयुष्यामध्ये, आमच्या हाताला, आमच्या वाटाला, आमच्या जगण्याला, आमच्या आयुष्यामध्ये एक फूल नाही फुलाची पाकळी जरी धम्मासाठी करता आलं तर ते करावं, कारण त्याच्यामध्ये मानवाचं कल्याण आहे. यामध्ये कुठलाही धर्म, जात, पंथ, रंगभेद, स्त्रीभेद, वंशभेद, लिंगभेद राहत नाही. सगळ्या मनुष्य सारखा, सर्व मनुष्य मात्र समान असतो. आणि समानतेची समता, समानतेची समता, समानतेची बंधुता हे जगाला टिकवण्यासाठी, जगाला जगवण्यासाठी, माणसाला वाचवण्यासाठी खूप कामी पडत असते.
हे तत्वज्ञान खूप आवश्यक आहे. नाहीतर कोरोनासारखा रोग माणसाला माणसाला भेटू देत नाही, माणूस माणसाला मारून टाकतो, माणूस माणसापासून दूर जातो. हा बिमारीचा रोग माणसानेच निर्माण केला, माणसालाच मारण्यासाठी. मग याला कसं वाचवायचं, कसं जगायचं? तर ही करुणा, मैत्री, दया शिकवणारं तत्वज्ञान हे बुद्धाचं तत्वज्ञान आहे. माणूसच माणसाच्या कामी येत असतं, दुसरं कोणी येत नाही. म्हणून माणसानेच माणसासोबत कसं राहायचं हे शिकवून देणारी बुद्धाची तत्वज्ञान आपल्याला अंगीकार करायचं आहे. या वर्षीच्या वैशाख पौर्णिमेला, या वर्षीच्या वैशाख पौर्णिमेला म्हणजे बौद्ध पौर्णिमेला या गोपापूरमध्ये या श्रामणेर शिबिराचं शिबिर सुरू झालं. उद्याला त्याची समाप्ती आहे, समाप्तीचा कार्यक्रम त्या ठिकाणी होणार आहे. म्हणून या ठिकाणी आमच्या येथील नारनूरचा परिवार, द्रुपदाबाई कांबळे, त्यांचे पुत्र प्राध्यापक शिवाजी आपले बालाजी कांबळे या परिवाराकडून पाच फुटाची बुद्धाची थायलंडवरून मूर्ती आम्हाला दानमध्ये प्राप्त झालेली आहे. त्याचा मोठा उत्साह, त्याचा मोठा आयोजन, त्याची मोठी यात्रा, मोठं त्या ठिकाणी प्रतिष्ठापना बुद्धाची होणार आहे. हे तुमच्यासाठी, तुमच्या परिवारासाठी, या परिसरासाठी आनंदाची गोष्ट आहे. म्हणून सर्वांनी या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हायचं आहे. तो कार्यक्रम उद्याला नाही आहे, उद्या फक्त शिबिराची समाप्ती आहे. वर्षावासामध्ये तीन महिने मी भंते धम्मसार या परिसरामध्ये गोपापूरमध्ये माझा वर्षावास राहणार आहे तीन महिन्याचा. त्याची समाप्ती म्हणून त्या ठिकाणी मोठा कार्यक्रम होणार आहे. आणि त्या निमित्तानं अशाच पद्धतीचं श्रामणेर प्रशिक्षण शिबिर मोठ्या भव्य दिव्य रूपामध्ये आयोजित होणार आहे. अशाच पद्धतीत पुन्हा या परिवारामध्ये मला यायला आवडेल. याच्यासाठी आवडेल कारण मी या परिवारामध्ये आहोत, मला एक वेगळा आनंद होत आहे. कारण या परिवारामध्ये एक माझ्यासारखा भिक्षुपुत्र, बुद्धपुत्र म्हणून या ठिकाणी आहे. तर हे काय नाव धम्मरत्न भंतेजी म्हणून आहे, शिवाजी झाडे परिवार यांचे बाबा, यांचे बाबा म्हणजे त्या भिक्खूंच्या घराच्या परिवारामध्ये इतकं सुंदर आयोजन, हे त्याचे संस्कार आहेत. ह्या संस्काराने मला आनंद होत आहे. आणि ही माणसं खरोखरच कल्याणकारी, जगाला शहाणपण देणारी, जगाला वाचवणारी, हे विचारधारा घेऊन जगणारी माणसं आहेत. म्हणून अशा मनुष्यांबद्दल आपण मंगल कामनाच केली पाहिजे. म्हणून मी सुद्धा या परिवाराला मंगल कामना करतो. आजचा कार्यक्रम या ठिकाणी संपला असा त्याचा अर्थ होतो. या ठिकाणी मी शुभ आशीर्वाद देतो. आणि हा नाव ठेवायचं आहे, बरोबर, साधू साधू बसा. या ठिकाणी या परिवारामध्ये हम्म, या परिवारामध्ये.